कागल इथल्या राजे विक्रमसिंह घाटगे कोऑपरेटिव्ह बँकेची पंचवार्षिक निवडणूक बिनविरोध झाली आहे. सलग पाचव्यांदा बिनविरोध झालेल्या निवडणुकीत चार अनुभवी संचालकांना कायम ठेवताना नवोदिता घाटगे यांच्यासह नवीन तेरा चेहऱ्यांना संधी देण्यात आली आहे. बँकेची निवडणूक बिनविरोध झाल्याची माहिती सहाय्यक निबंधक तथा निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर समीर जांभोटकर यांनी आज दिली आहे. शाहू ग्रुपचे अध्यक्ष समरजितसिंह घाटगे यांनी शाहू साखर कारखान्याबरोबरच राजे बँकेची निवडणूक बिनविरोध करण्यात यश मिळवलंय.
पश्चिम महाराष्ट्रात नागरी बँकांमध्ये अग्रगण्य असलेल्या राजे विक्रमसिंह घाटगे कोऑपरेटिव्ह बँकेची निवडणूक बिनविरोध झाली आहे. एकशे आठ वर्षांपूर्वी श्रीमंत जयसिंगराव घाटगे तथा बाळ महाराज यांच्या जन्मोत्सवानिमित्त पतपेढी सुरू करण्यात आली होती. या पतपेढीचं एकोणीसशे शहाऐंशीमध्ये बँकेत रूपांतर करण्यात आलं. दोन हजार चोवीस पंचवीस ते दोन हजार एकोणतीस तीस सालासाठी बँकेच्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर करण्यात आला होता. बँकेच्या सतरा जागांसाठी अठ्ठेचाळीस उमेदवारांनी अर्ज दाखल केले होते. छाननीनंतर तेवीस अर्ज राहिले होते. त्यामध्ये केवळ सत्ताधारी गटाच्या उमेदवारांचा समावेश होता. पंचवीस फेब्रुवारी या उमेदवारी अर्ज माघारीच्या शेवटच्या दिवशी सहा उमेदवारांनी अर्ज मागे घेतल्यानं सतरा जागांसाठी सतरा अर्ज राहिले होते. त्यामुळं सतरा उमेदवार बिनविरोध निवडून आल्याचं सहाय्यक निबंधक तथा निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर समीर जांभोटकर यांनी आज जाहीर केलंय. त्यामुळं बँकेच्या बिनविरोध निवडणुकीची परंपरा आजही कायम राहिली आहे. बँकेच्या नवीन संचालक मंडळात बँकेचे अध्यक्ष एम पी पाटील, रणजित पाटील, रवींद्र घोरपडे आणि उमेश सावंत यांना पुन्हा संधी देण्यात आली आहे. तर नवोदिता घाटगे यांच्यासह नवीन तेरा जणांची निवड करण्यात आली आहे. नवोदिता घाटगे या घाटगे घराण्यातील बँकेच्या पहिल्या संचालिका झाल्यात.